प्रथम विश्वातील समस्त माता पिता गुरुचरणी प्रेम हे परमतत्व समर्पित. Shabdgandh Sahityik Parishad ही नवोदित कवी अन काव्यरसिक मनातील वेदनांचा डहा कमी करणारी आंतरिक सावली आहे. कारण येथे भावनेचा बांध फोडून खळखळ वाहणाऱ्या शब्दधारेतून सुखानंद उमेदीचा अंकुर फुटतो. आता याच अंकुरातून अनेक यशस्वी साहित्यिक उदयास येतील यात शंकाच नाही. नवोदितांच्या आयुष्यात बदल घडवून आणणारी ही साहित्यिक परिषद आपल्यासाठी वरदान आहे. कारण आपल्या कोऱ्या पाटीवर काय लिहायचं याची मोकळीक असते, पण आपण काय लिहितो हे आपल्या मानसिक स्थिती व प्रवृत्तीवर अवलंबून असते. आपल्या स्वाधीन केलेली ही सुवर्ण संधी नवोदितांनी घ्यायला हवी. आपल्या आयुष्यातील अनेक वळण घेत गेलेल्या वाटांना येथे एक दिशा मिळते. या Shabdgandh Sahityik परिषदेतील टीमचा सकारात्मक दृष्टिकोन आणि आंतरिक ऊर्जा ही सतत प्रज्वलित असते. ही टीम स्वच्छ अंतःकरणाने चेहऱ्यावरील हास्य अबाधित ठेवून नवनवीन उपक्रमाद्वारे रसिकांचा उत्साह वाढवण्याचं कार्य करत असतात. शब्दगंधची दरवळ ही चौफेर पसरली असून प्रत्येक नवरसिक मनाला मोहिनी घालत आहे. आपल्या साहित्य परिषदेच्या चळवळीचे क्रांतीत रूपांतर होणं फार कौतुकास्पद आहे. कारण आज यशाचं शिखर दिसतंय, पण हे यशाचं शिखर गाठताना अनंत अडचणीचे डोंगर पार करावे लागले असतील. जीवनातील कुठलीही सफलता ही त्याग मागत असते. म्हणून मला वाटतं आपल्या Shabdgandh Sahityik परिषदेतील सर्व कार्यरत असलेले व्यक्तिमत्व म्हणजे आकाशगंगेतील ध्रुव तारा, अनमोल असा कोहिनूर हिरा, सत्वशील बावनकशी सोनं आणि सर्वगुण संपन्न असं खणखणीत नाणं आहे. आता नवतीचे नवरंग शब्दगंध काव्यरंग उपक्रमासाठी मी एक कविता सादर करत आहे. सादर होणारी कविता प्रत्येकाच्या मनातील एक आठवण व भावनिक साठवण आहे. आज शाळेमध्ये स्नेहमेळावा साजरा केला जातो. त्या भेटीमध्ये नकळत सर्वांचे डोळे पाणावले जातात. आपल्या शाळेभोवती आपलं एक जिव्हाळ्याचा ऋणानुबंध जोडलेला असतो. म्हणतात ना, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, पण आज त्याच आठवणी तुमचे लहानपण परत आणतील. मन लावून ऐकलं तर गहिवरून येईल. मी सादर करत असलेल्या कवितेचं नाव लहान होऊन जगावंसं वाटतं. माझ्या शाळेचं नाव कानिफनाथ माध्यमिक विद्यालय, जवखेडे खालसा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. प्रथम माझ्या सर्व गुरुचरणी वंदन. माझ्या जीवन वाटेवर जिथं जिथं काळजाची काहिली झाली तिथं तिथं माझ्या शिक्षकांनी पाजलेल्या ज्ञानामृतानं हृदयात सावली निर्माण केली. आमचे शिक्षक आम्हाला सांगत होते, पंख छाटले ना जगानं तरी आत्मबळानं खंबीर उभं असावं. असे शिक्षक भेटायला भाग्य लागतं आणि ते सद्भाग्य आम्हाला मिळालं असं मी समजते. सादर होणारी कविता लहान होऊन जगावंसं वाटतं.
रात सरली शब्द ओवता ओवता, आठवणींच्या डोहात बुडालेली ही कविता. अशी आठवणींची माळ तयार झाली, हातावर छडीच्या वळासहित झोप लागून गेली. रंगीत कपड्याची भारी हौस होती मनात, पण आज शाळेचा गणवेश घालून फिरावं वाटतं. दोन वेण्यावर ते लाल चुटूक फूल बांधून मिरवावं वाटतं. चोरून ठेवलेल्या चिंचा बोरं चाचपून पाहावंसं वाटतं. मैत्रिणींच्या डब्यातल्या घासापुढं आज फाईव्ह स्टार हॉटेलही फिकं वाटतं. म्हणून आज मला पुन्हा एकदा लहान होऊन जगावंसं वाटतं. गृहपाठाची वही मागितलं मागितली तर अपूर्ण आहे सांगितलं जायचं. पेपरमध्ये उत्तर सांग म्हटलं तर खोटं बोलणंच कला व्हायचं. ए, माझ्या बेंचकडे काय बघतोस असं बालिशपणानं विचारावंसं वाटतं. आणि पसायदान म्हणताना हळूच एक डोळा उघडून सारं जग पाहावंसं वाटतं. आज मला सगळं खरं खरं बोलावंसं वाटतं, कारण मला पुन्हा एकदा लहान होऊन जगावंसं वाटतं. मैत्रिणींनो, पुन्हा एका वळणावर आपली भेट व्हावी. उद्धट नाव उच्चारून जुनी मौज घ्यावी. हिच्या कानात तिची चुगली करावी. सर, सोन्याला सोनंच म्हणावं, दुसरी उपमा काय द्यावी? तुम्ही फळ्यावर शिकवताना आम्ही पुन्हा बेंचवर बसावंसं वाटतं आणि मला पुन्हा एकदा लहान होऊन जगावंसं वाटतं. मनासारखं काहीच नसणं हेच जगणं असावं लागतं. स्वधर्माची कास धरून जीवन पैल तरी सोडावं लागतं. आजही कर्तव्याच्या वाटेवर तुम्ही शिकवलेला धडाच गिरवावं लागतं. सर, आपला जतन केलेला आशीर्वाद सदैव सोबत असावं वाटतं आणि आज मला पुन्हा एकदा लहान होऊन जगावंसं वाटतं. आज काळ्या केसातून पांढऱ्या केसाचं पदार्पण झालं. कुठे शोधावं ते निखळ हास्यही निसटून गेलं. या आभासी दुनियेत विरहाची व्याख्या कळलीच नाही. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तरी शाळेतील प्रत्येक क्षण आनंदाने जगा हे आवर्जून सांगावंसं वाटतं. आज मला पुन्हा एकदा लहान होऊन जगावंसं वाटतं, लहान होऊन जगावंसं वाटतं. धन्यवाद.